तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक महाराष्ट्रीयन कैरीचे तीन प्रकारच्या रेसिपी. तर त्या म्हणजे कैरीचा तक्कू, कैरीचा ठेचा आणि कैरीचा छूदा. आणि ह्या प्रत्येक रेसिपीमध्ये वेगवेगळी टेस्ट आहे आणि बनवायला पण खूप सोप्या आहे. तर सर्वात पहिले आपण बनवणार आहोत पारंपरिक महाराष्ट्रीयन कैरीचा ठेचा. तर हा कैरीचा ठेचा बनवण्यासाठी कैरीची सालं काढून घ्यायची आहे आणि कैरीची सालं न काढताही तुम्ही हा ठेचा बनवू शकतात. आणि हा कैरीचा ठेचा आपल्या महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध आहे आणि खूप चविष्टही लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. जर कैरीची सालं जर काढली नाही तर कंप्लीट दोन ते तीन मिनिटात हा कैरीचा ठेचा तयार होतो. आणि कैरीची सालं काढल्यानंतर आता कैरीला बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे मग कैरीचा ठेचा करायला सोपं जातं. आणि या कैरीच्या ठेच्याच्या रेसिपीसाठी परफेक्ट मेजरमेंटचीही गरज नाही. तर अशा पद्धतीने कैरी चिरून घ्यायची, नंतर मग खलबत्त्यात चिरलेली कैरी टाकून घ्यायची आणि खलबत्त्याऐवजी तुम्ही वाट्यावरतीही ह्या ठेच्याला रगडून घेऊ शकतात किंवा मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकतात. आणि चवीसाठी आता यात टाकायची आहे लाल मिरची, थोडीशी हळद आणि चवीसाठी मीठ. आणि याला आता मुसळीच्या साहाय्याने ठेचून घ्यायचं आहे. आणि खलबत्त्याच्या खाली एखादा कपडा ठेवा, कारण जेव्हा आपण हे कुटतो तेव्हा त्याचे दणके खाली बसतात आणि ही खालची फरशी फुटू शकते. तर ही कैरी आपली आता ठेचून झाली आहे. खलबत्त्यात हा ठेचा इतका बारीक होण्यासाठी मला चार मिनिट लागले. जर तुम्हाला कमी वेळेत हा ठेचा बनवायचा असेल तर तुम्ही याला मिक्सरमध्ये बनवा, म्हणजे मग एका मिनिटात हा ठेचा मिक्सरमधून निघतो, परंतु थोडासा टेस्टमध्ये फरक पडतो. मिक्सरमधून काढण्यापेक्षा कोणत्याही पदार्थाला ठेचून करण्याची टेस्ट ही वेगळीच असते. आणि ह्या ठेच्याला आता ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. तर ह्या ठेच्याला आता तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी तेलही गरम करत ठेवलं होतं आणि तेल आता चांगलं गरम झालं आहे. यात आता मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यात जिरे टाकायचे, नंतर यात थोडासा हिंग टाकायचा आणि गॅस आता बंद करून ही कडकडीत फोडणी ठेच्यावरती घालायची. तर अशी जिरे, मोहरी आणि हिंगची फोडणी जर ह्या ठेच्यावरती जर घातली तर ठेच्याची चव आणखी वाढते. तर हा कैरीचा ठेचा आपण खलबत्त्यात केला तरीही हा कैरीचा ठेचा पाच मिनिटात सर्व करण्यासाठी तयार झाला आहे. तर ह्या कैरीच्या ठेच्याला तुम्ही तोंडी लावण्यासाठी पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतात आणि हा ब्रेडला स्प्रेड करून पण खाऊ शकतात. चला तर आपल्या दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. तर ती म्हणजे कैरीच्या तक्कूची रेसिपी. तर ही कैरीच्या तक्कूची रेसिपी बनवण्यासाठी कैरीचे सालं काढून घ्यायचे. तर ही कैरीचा तक्कू रेसिपी ऐकल्यावर तुम्हाला असं वाटेल की ही ही खूप अवघड रेसिपी आहे की काय, तर नाही, ही रेसिपी खूप सोपी आहे आणि खूप कमी साहित्यात तयार होते. आणि आता ह्या कैरीला किसून घ्यायचं आहे. थोड्या जाड साच्याच्या किसणीने ह्या कैरीला किसून घ्यायचं.
तर कैरी किसून झालेली आहे आणि आता गॅसची फ्लेम ऑन करून कढईमध्ये दोन चमचे पोहे खाण्याचे तेल गरम करून घ्यायचं आणि तेल आता चांगलं गरम झालं आहे. यात आता टाकायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर यात टाकायचे आहे जिरे आणि यात टाकायचं आहे आता एक पिंच इतका हिंग आणि यात टाकायचे आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घ्यायचं. नंतर यात टाकायची चवीसाठी अर्धा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट आणि हिलाही चांगलं परतून घ्यायचं. नंतर यात किसलेल्या कैरीचा किस टाकून घ्यायचा आणि हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यात आता चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं. थोडासा कैरीचा किस परतल्यानंतरच मीठ टाका, कारण मीठ टाकल्यामुळे कैरीला लगेच पाणी सुटते. आणि ह्या कैरीला आता थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत हलवून घ्यायचं, म्हणजे ऐंशी टक्के ह्या कैरीचा किस शिजवून घ्यायचा. आणि हे बघा, थोडासा ब्राऊन कलर ह्या कैरीच्या किसाला आलेला आहे आणि ऐंशी टक्के ही कैरीचा किस शिजलेला आहे, म्हणजेच आपला कैरीचा तक्कू तयार आहे. आणि यावरती आता थोडीशी कोथिंबीर पेरून हलवून घ्या. तर आता हा कैरीचा तक्कू सर्व करण्यासाठी तयार आहे. आणि आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्ही ह्या कैरीच्या तक्कूच्या रेसिपीला कैरीची भाजीही म्हणू शकता. आणि सजावटीसाठी वरून कोथिंबीर पेरून घ्या. ही कैरीच्या तक्कूची रेसिपी साधी सोपी आहे, परंतु खूप चविष्ट लागते. जर तुम्हाला काही खाऊशी वाटत नसेल किंवा तुमच्या तोंडाला चव जर नसेल तर तुम्ही ही कैरीची तक्कूची रेसिपी नक्की ट्राय करा. आणि ह्या कैरीच्या तक्कूच्या रेसिपीला तुम्ही पोळी, भाकरी किंवा ब्रेडसोबत स्प्रेड करूनही खाऊ शकता. थालीपीठ किंवा पराठेसोबत हा कैरीचा तक्कू जर खाल्ला तर आणखी खूप चविष्ट लागतो. आणि कैरीची तिसरी रेसिपी पारंपरिक कैरीचा छुंदा. तर पारंपरिक पद्धतीचा हा कैरीचा छुंदा बनवण्यासाठी मी एक वाटी किसलेली कैरी घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम ऑन करून मी गॅस गरम करण्यासाठी ठेवली होती. त्यात आता हा कैरीचा किस टाकून घेऊया आणि ह्या कैरीच्या किसाला आता एक मिनिटभर फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे मग कैरीने जे पाणी सोडलं आहे ते आळून जाईल. ही प्रोसेस जर केली तर हा कैरीचा छुंदा वर्षभर टिकतो. आणि ही कैरीची छुंद्याची रेसिपी हंड्रेड पर्सेंट सात्विक आहे. यामध्ये आपण थोडंही तेल वापरलेलं नाही आणि साखरेचाही वापर करणार नाही. आणि आता ह्या एक वाटी कैरीच्या किसासाठी अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि गुळाने पाणी सोडल्यानंतर यात चार लवंगा टाकायच्या. तर हा कैरीचा छुंदा बनवण्यासाठी मी घेतलेली कैरी ही जास्त आंबट नाही, त्यामुळे एक वाटी कैरीच्या किसासाठी अर्धी वाटी गुळाची गरज आहे. आणि जर कैरीचा छुंदा बनवण्यासाठी जर तुम्ही आंबट कैरी घेतलेली असेल तर त्यासाठी तुम्हाला एक वाटी कैरीच्या किसासाठी पाऊण वाटी गूळ वापरायचा आहे.
आणि यात टाकायची आहे आता विलायची पावडर. तर हाय फ्लेमवर कैरीचा छुंदा बनवण्यापासून तर आत्तापर्यंत पाच मिनिटे झाली आहे आणि कैरीचा छुंदा एवढ्या प्रमाणात घट्ट झाला आहे. कैरीचा छुंदा हा ट्रान्सपरंट दिसायला लागला आहे. यावरून समजून घ्यायचं का आपला कैरीचा छुंदा हा तयार झाला आहे.
आणि जर ह्या कैरीच्या छुंद्यामध्ये तुम्हाला जर दालचिनीची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही दालचिनीही टाकू शकता. जेव्हा लवंग टाकली त्या टायमिंगला तुम्हाला दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे.
आम्हाला कैरीच्या छुंद्यामध्ये दालचिनीची टेस्ट आवडत नाही, त्यामुळे मी टाकलेली नाही.
आणि कैरीच्या छुंद्याला जास्त घट्ट पण होऊ द्यायचं नाही. तर अशी कन्सिस्टन्सी कैरीच्या छुंद्याची असली पाहिजे.
लवंग आणि विलायची पावडरमुळे कैरीच्या छुंद्याची टेस्ट खूप छान लागते. तर सर्व करण्यासाठी कैरीचा छुंदा हा रेडी आहे. याला आपण आता एका वाटीत काढून घेऊया. तर हा कैरीचा छुंदा जेवढा ट्रान्सपरंट आणि सुंदर दिसतोय ना, तेवढाच खायला पण खूप चविष्ट आहे. आणि पाण्याचा जर हात लागू दिला नाही तर हा कैरीचा छुंदा वर्षभर टिकतो. आणि ह्या कैरीच्या छुंद्यामध्ये आपण तेलाचा आणि साखरेचा वापर केला नाही, त्यामुळे हा कैरीचा छुंदा हंड्रेड पर्सेंट सात्विक आहे. जे व्यक्ती ऑइली काहीही खात नाही किंवा डाईटवर आहे त्यांच्यासाठी तर ह्या कैरीच्या छुंद्याला तुम्ही ब्रेडवरती स्प्रेड करून किंवा पोळीसोबत किंवा तोंडी लावण्यासाठीही खाऊ शकतात.
तर खूप फायद्याचा आहे.
कैरीपासून बनवलेले पारंपरिक तीन पदार्थ कैरीचा तक्कू, कैरीचा ठेचा आणि कैरीचा छुंदा ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मग अशा पद्धतीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.